नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून देत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, महिला बचत गट असतील, पुरुष बचत गट असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी मागील काही दिवसापूर्वी यवतमाळ जिल्ह्यामध्ये नरेंद्र मोदी यांचं आगमन झालेलं होतं आणि त्या दौऱ्यादरम्यान भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बचत गटांसाठी महिलांसाठी कोणकोणत्या घोषणा केलेल्या आहेत त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, गावखेड्यातल्या महिला लखपती होणार आणि मोदींनी अशा प्रकारची सूचक वक्तव्य या ठिकाणी यवतमाळमध्ये केलेलं आहे. मोदींनी गावाच्या बहिणींना लखपती दिदी बनण्याची गॅरंटी दिली आहे. आतापर्यंत देशाच्या 1 कोटी बहिणी लखपती बनल्या आहेत. या वर्षाच्या बजेटमध्ये आम्ही अशी घोषणा केली आहे की 3 कोटी बहिणींना लखपती बनवायचं, अशा प्रकारचं वाक्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तोंडून आलेलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे यवतमाळमधील दौऱ्याच्या वेळेस महिला बचत गटाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने यवतमाळच्या दौऱ्यावर आले होते आणि त्यांच्या हस्ते आज हजारो कोटींच्या विकास कामांचं लोकार्पण, भूमिपूजन सुद्धा झालं. यावेळी मोदींनी आपल्या भाषणात महिलांना लखपती करण्याच्या योजनेबाबत भाष्य केलं. मोदींनी गावाच्या बहिणींना लखपती दिदी बनण्याची गॅरंटी सुद्धा दिलेली आहे. आतापर्यंत देशामध्ये 1 कोटी बहिणी लखपती बनल्या आहेत आणि या वर्षाच्या बजेटमध्ये या ठिकाणी अर्थ विभागातर्फे घोषणा करण्यात आलेली आहे की 3 कोटी महिलांना लखपती बनवायचं या ठिकाणी लक्ष शासनाचं ठेवण्यात आलेलं आहे. आता संकल्पाच्या सिद्धीसाठी मी काम करत आहे. बहिणी आणि मुलींची संख्या 10 कोटींच्या पार गेली आहे आणि या महिलांना बँकेकडून 8 लाख कोटी रुपये कर्ज दिले जाणार आहे. त्याचबरोबर 40,000 कोटी रुपयांचा फंड केंद्र सरकारद्वारा महिला बचत गटासाठी वितरित केला जाणार आहे. महाराष्ट्रातही बचत गटाशी संबंधित महिलांना याचा फायदा सुद्धा होणार आहे. आजही 800 कोटींपेक्षा जास्त रुपयांची मदत बचत गटांना पंतप्रधान मोदी यांच्यातर्फे दिली जाते. यवतमाळच्या भगिनींना बचत गटांच्या मार्फत ई रिक्षा सुद्धा प्रदान करण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्र सरकारनं या कामासाठी विशेष अभिनंदन केलंय. त्याचबरोबर महिला आता ड्रोनही चालवतील. नमो ड्रोन दिदी योजनेच्या माध्यमातून भगिनींच्या समूहांना ड्रोन पायलटची ट्रेनिंग दिली जाणार आहे आणि मग सरकार या महिलांना ड्रोन देण्याचा विचार सुद्धा करत आहे. या ड्रोनचा वापर ज्याच्या जवळ शेती आहे अशा बचत गटांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. त्याचबरोबर महिला बचत गट, जर तुम्ही बचत गट तुमचा बऱ्याच दिवसापासून ठेवलेला असेल तर नक्कीच तुमच्या बचत गटामधील महिलांना सक्षम बनवण्याच्या दृष्टीनं नरेंद्र मोदी यांनी नमो ड्रोन योजनेची स्थापना केलेली आहे. त्याचबरोबर मोदींनी आणखी एक गॅरंटी देशाच्या शेतकऱ्यांना, महिला बचत गटांना दिलेली आहे, ती म्हणजे देशातील 100 मोठ्या सिंचन योजनांचा लाभ या ठिकाणी बचत गटामार्फत या ठिकाणी शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. यापैकी 60 पेक्षा जास्त या ठिकाणी प्रकल्प पूर्ण झालेले आहेत आणि 26 योजना महाराष्ट्रामध्ये राबवण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं आपल्या जवळील बचत गटांना कुठल्याही प्रकारचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला नोंदणीकृत बचत गटाची स्थापना करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्र दौऱ्यामध्ये असलेले भारताचे पंतप्रधान यांनी बचत गटांसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा केलेली आहे. पुढील काही दिवसामध्ये बचत गटांसाठी 800 कोटी रुपयाची तरतूद सेंट्रल गव्हर्नमेंट यांच्या मार्फत बचत गटांसाठी केलेली आहे. त्याच्यामुळे तुमच्या आजूबाजूला ज्या काही महिला असतील या महिलांनी आपल्या जवळच्या महिलांना जवळ घेऊन या ठिकाणी बचत गटाची जर निर्मिती केली तर नक्कीच या योजनेच्या माध्यमातून त्यांना फायदा होणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.